प्रभू सियावर रामचंद्र की जय. आपल्या सर्वांचं आपल्या ॐ चैतन्य उपासना केंद्र वावरहिरे या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. वृक्ष वनस्पती पूजन. भारतीय संस्कृती मानव जीवनात भावना व बुद्धी यांचा समन्वय निर्माण करते. ती मानवाला स्वतःपुरताच सीमित न ठेवता समग्र मानवजातीवर प्रेम करायला शिकविते. एवढेच नाही तर मानवाची सीमा ओलांडून ती त्याला पशु सृष्टी तसेच वनस्पती सृष्टीवरही प्रेम करायचे शिक्षण देते. आत्मगौरव, मनुष्यगौरव, प्राणीगौरव, सृष्टीगौरव या सर्व संबंधांचा समावेश भारतीय संस्कृतीमध्ये झालेला पाहायला मिळतो. भारतीय दर्शन हे भद्रदर्शन आहे. ते विभूतियोग समजावते. गीतकारांनी या संसारालाच अश्वत्थ वृक्षाची उपमा दिली आहे. वेदांना या वृक्षाची पाने मानली आहेत. पानांनी जसा वृक्ष शोभतो तसे खरे वेदज्ञान संसाराला शोभविते. आंग्ल कवी शेक्सपियरही निसर्ग शिक्षणाचा महिमा गाताना म्हणतो, "Tongues in tree, books in running brooks, sermons in stones and good in everything." दुसऱ्या एका संदर्भातही तो लोकांना निसर्गाच्या सानिध्यात येण्याचे आमंत्रण देतो. Under the greenwood tree who loves to lie with me and turn his merry note unto the sweet bird's throat. Come here, come hither, come here, here shall he see no enemy but winter and rough weather. आत्मौपम्य वृत्तीने आपल्या पूर्वजांनी वृक्ष वनस्पतींवर प्रेम केले आहे. स्वतःचा सहोदर मानून स्नेहाने त्यांचे सिंचन केले आहे. शंकराने ज्याला पुत्रवत मानले अशा देवदाराच्या वृक्षाला पार्वतीने स्वतः जलसिंचन करून वाढवले आहे. त्याचे अतिशय रमणीय वर्णन कालिदासाने रघुवंशात केलेले आहे. अमुं पुरः पश्यसि देवदारुं पुत्री कृतोऽसौ वृषभध्वजेन यो हेमकुंभस्तननिःसृतानां स्कंदस्य मातु पयसः रसज्ञः. महर्षी वरतंतूंचा शिष्य कौत्स जेव्हा राजर्षी रघुजवळ येतो तेव्हा रघुराजा त्याला आश्रमातील वृक्षांचेही कुशल विचारतो. आधारबंधुप्रमुखे प्रयत्नैः संवर्धितानां सुतनिर्विशेषं क्वचिन्न वाच्वा निरुपप्लवः श्रमच्छिद्दां श्रमपादपानाम. आश्रमातील वृक्ष ज्यांना तुम्ही कुंपण करून पुत्राप्रमाणे जतन करून वाढवले आहे, तसेच ज्यांच्याकडून पथिकांना छाया मिळते, त्या वृक्षांची वादळ किंवा तुफान आदी उपद्रवांपासून हानी झालेली नाही ना? ही घटना ही गोष्ट समजावते की त्या काळात वृक्षांना देखील माणसाचे आत्मीयजन मानले जात असे आणि मानवाप्रमाणे त्यांचेही कुशल विचारले जात असे. शकुंतल जेव्हा झाडांना पाणी घालते त्यावेळी तिची सखी अनुसया तिला म्हणते, कण्व बाबांना तुझ्यापेक्षा हे वृक्ष अधिक प्रिय आहेत, म्हणूनच तुला झाडांना पाणी घालायला सांगतात. तेव्हा शकुंतला भाववश होऊन म्हणते, न केवल तात नियोगेव अस्ति मे स्वदरस्नेहो अपेतेषु. कण्व बाबांनी आज्ञा केली म्हणून काही मी वृक्षांना पाणी घालत नाही, तर झाडावर माझे सख्या भावाप्रमाणे प्रेम आहे म्हणून मी पाणी घालते. शकुंतला जेव्हा सासरी जायची असते त्यावेळी महर्षी कण्व तिला निरोप द्यायला वृक्षांना सांगतात. पातुन्न प्रथमं व्यवसती जलम युष्मा रसस्पीतेषु या नादत्ते प्रियमंडनापि भवतां स्नेहेन या पल्लवम आदेव कुसुम प्रसूती समये यस्या भवत्युत्सवः सेयं यान्ति शकुंतला पतिगृहं सर्वैरनुज्ञायताम. तुम्हाला देण्यापूर्वी जी पाणी पिण्याचा प्रयत्न करीत नाही, शृंगार आवडत असला तरी ती तुमच्यावरील प्रेमामुळे पानेही तोडीत नाही. तुमच्या पहिल्या फुलाच्या वेळी जो उत्सव साजरा करते ती शकुंतला पतीच्या घरी जात आहे, सर्वजण तिला निरोप द्या. अश्वत्थ वृक्षाचे औषधीयुक्त गुण आणि त्याची उपयुक्तता ध्यानात घेऊन आपल्या पूर्वजांनी समस्त वृक्षसृष्टीचा प्रतिनिधी म्हणून त्याचे पूजन केले आहे. पिंपळात ईश्वराचे दर्शन पाहिले आणि त्याचे स्तवन केले आहे. मूलतो ब्रह्मरूपाय मध्यतो विष्णुरूपिणे अग्रतः शिवरूपाय अश्वत्थाय नमो नमः. भगवान श्रीकृष्णानेही पिंपळ हे माझेच रूप आहे असे सांगून त्याची महत्ता गायलेली आहे. अश्वत्थः सर्व वृक्षाणाम, आपला स्त्रीवर्ग वृक्षपूजेची व्रते करतो, वटवृक्ष आणि पिंपळ यांची पूजा करतो, त्याला यज्ञोपवीत घालतं. हा काही त्यांचा वेडेपणा नाही, तर वृक्षाबरोबर साधलेली आत्मीयता आहे. वट सावित्रीचे व्रत करणारी स्त्री वडाची पूजा करते.
त्याच्याजवळ अखंड सौभाग्याची याचना करते. वटवृक्षाकडे ती जीवनाची दृढता मागते. सावित्रीप्रमाणे यमराजाकडून स्वतःच्या पतीला परत आणण्याचे सामर्थ्य मागते. पतीसाठी वटवृक्षा एवढे दीर्घायुष्य तसेच कुटुंबासाठी वटवृक्षाचे स्थैर्य आणि विस्तार मागते. वृक्षाचे जीवन ऋषितुल्य आहे. धगधगत्या दुपारच्या उन्हात तो स्वतः तापून दुसऱ्यांना छाया देतो. दगड मारणाऱ्याला गोड फळे देतो. त्याच्या मृत्यूनंतरही त्याची लाकडे उपयोगी येतात. जगाची एवढी सेवा करूनही तो जगाजवळ बदल्यात काही मागत नाही. एवढेच नाही तर आभाराची अपेक्षा देखील ठेवत नाही. स्वतःची मुळे जमिनीत खोल घेऊन जाऊन ते स्वतःचे भोजन स्वतः प्राप्त करतो. स्वतःच्या पायावर उभा राहून दुसऱ्याची सेवा करण्याचा हा वृक्ष संदेश प्रत्येक समाजसेवकाने लक्षात ठेवण्यासारखा आहे. वृक्षाप्रमाणे वनस्पतीशीही आपल्या पूर्वजांनी आत्मीय संबंध जोडून तिचे पूजन केले. तिच्याकडून आयुष्य, यश, बळ, तेज, प्रजा, पशु, वैभव तशीच प्रज्ञा व मेधा यांची मागणी केली. आयुर्बलम यशोर्वर्चः प्रजा पशून वसुनी च ब्रह्मप्रज्ञांच मेधांच त्वन्नो देही वनस्पते. वनस्पतीच्या प्रतीकाच्या रूपात तुळशीचे रोपटे घरात आणून त्याचे पूजन केले. सर्दी किंवा ताप दूर करण्याचे त्याचे आयुर्वेदिक गुण ध्यानात घेऊन तसेच 12ही महिने तिची सुलभता पाहून तिला घराच्या अंगणात स्थान दिले. प्रत्येक संस्कारी कुटुंबात तुळशीची पूजा चालते. भगवंताच्या पूजेत तुळशीला गौरवाचे स्थान मिळाले आहे. भगवंताच्या सखीचे मानवंत विरुद्ध तिने प्राप्त करून घेतलेले आहे. तुलसी श्री सखी शिवे पाप हारिणी पुण्यदे नमस्ते नारदनुते नमो नारायण प्रिय हे. भगवंताला पाने प्रिय आहेत असे सांगून विष्णू पूजेत तुळशीला स्थान दिले आणि शिवपूजेत बेलाच्या पानाचे महत्त्व गायले. गणपतीला तर दुर्वा चालतात. आपल्या ऋषींनी वृक्ष वनस्पतीचे तर पूजन केलेच, परंतु गवताबरोबर आत्मीय संबंध जोडून आदरयुक्त स्नेहभाव वाढविला आणि गवताचा प्रतिनिधी म्हणून त्यांनी दुर्वांना प्राधान्य दिले. चराचर सृष्टीवर प्रेम करायला शिकवणारी भारतीय संस्कृती आहे. सर्वत्र कृतज्ञता प्रगट करणारी ही महान संस्कृती आहे. तिच्या अंतरात्म्याला पारखण्याची गरज आहे. आपणही तसे भावपूर्ण अंतकरण फुलवूया. मानव मात्रावर तर प्रेम करूयाच, परंतु आपल्या भावनेला तेवढ्यापुरते सीमित न ठेवता पशुसृष्टीवर आणि वृक्ष वनस्पतीवरही प्रेम करायला लागलो तर नंदनवन येथेच निर्माण होईल.
प्रभू सियावर रामचंद्र की जय. आपणा सर्वांना विनंती आहे, आपण वृक्ष वनस्पती पूजन हा व्हिडिओ ऐकल्यानंतर प्रत्येकाने कमीत कमी एक वृक्ष तरी लावावा आणि त्याला नित्य पाणी घालावं, त्याची सेवा करावी. म्हणजे निश्चितपणे वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे अशा पद्धतीनं आपण वृक्षांचं संगोपन करणं हे अत्यंत आवश्यक आहे. आपण सर्वांनी आपल्या ॐ चैतन्य उपासना केंद्र वावरहिरे या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करायला विसरू नका. प्रभू सियावर रामचंद्र की जय.